परभणीत संविधानाचा अपमान केल्याच्या घटनेनंतर तणाव निर्माण झाला आहे. या प्रकरणात काल आंबेडकरी अनुयायी रस्त्यावर उतरले होते. त्यांनी रस्त्यावर टायर जाळून आणि दुकानावर दगडफेक केल्याचा प्रकार घडला होता. त्यानंतर पोलिसांनी अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडून या प्रकरणातील तणावग्रस्त परिस्थितीवर नियंत्रण मिळवले आहे. दरम्यान जेव्हा जेव्हा मुख्यमंत्री पदावर फडणवीस येतात तेव्हा जातीय तणाव निर्माण केला जातो, असा आरोप भाजपचे माजी खासदार अमर साबळे यांनी केला आहे. आधी जेव्हा फडणवीस मुख्यमंत्री झाले तेव्हा भीमा कोरेगावची दंगल झाली, त्यानंतर कोपर्डी अत्याचार प्रकरण झाले, त्यानंतर महाराष्ट्रात मोठे मोर्चे काढण्यात आले होते. आता पुन्हा परभणी जातीय तणाव निर्माण केला जात असल्याचा आरोप अमर साबळे यांनी केला आहे.
आणि महाराष्ट्रामध्ये की जेव्हा जेव्हा देवेंद्र फडणवीस सरकार स्थापित होतं, देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा महाराष्ट्राचं नेतृत्व करतात तेव्हा तेव्हा महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचा जातीय तणाव निर्माण करण्याचं षडयंत्र होताना दिसतं. असा पाठीमागचा अनुभव आहे, हे या देशातील आणि महाराष्ट्रातील जनतेने लक्षात घ्यावं. महाराष्ट्रामध्ये जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले तेव्हा भीमा कोरेगावचा दंगा झाला, त्याच्यानंतर कोपर्डीच्या ज्या अत्याचारच्या घटना घडल्या, त्याच्यानंतर काही आंदोलनं झाली आणि महाराष्ट्रामध्ये जातीय तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न झालेला ही हिस्ट्री आहे. आणि
MDTV news bureau.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.